हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. आज आहे सोमवार, तर मी पशुपतीचे जे सोमवार आहे तर ते करते आहे, तर त्याचीच पूजा करायची आहे. सकाळचे सर्व कामे आवरले, देवपूजा पण केली, स्वयंपाक पण झालेला.
तर पूजा सकाळी संध्याकाळी कशी करायची तर पूर्ण संपूर्ण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा. सगळं काही व्यवस्थित सगळं सांगणार आहे मी तुम्हाला. तर आता मी सकाळची पूजा करण्यासाठी जाणार आहे आणि पुन्हा संध्याकाळी मग जायचं आहे. त्याआधी सगळं काही आवरून घेतलेलं आहे, देवपूजा वगैरे केली. त्याआधी मी इथं फरशी पुसून घेतलेली होती, ते पण तुमच्यासोबत शेअर करते. तर आधी सकाळी सकाळी आंघोळ वगैरे केली, झाडून घेतलं होतं, फक्त फरशी पुसायची बाकी होती. म्हटलं चला फरशी पुसून घेऊयात. इथं मी फरशी पुसून घेतलेली आहे आणि मग आता मंदिरामध्ये जायचं आहे. तर कसं सकाळी सकाळी सर्व काही आवरलं, सर्व झाडून पुसून घेतलं, देवपूजा केली ना तर फ्रेशही वाटतं आणि कामं पण पटपट होतात. त्यामुळे म्हटलं चला फरशी पुसूया. आणि तुम्हा सगळ्यांना माहीतच असेल की पशुपतीचे व्रत का करतात, कोण करू शकतं किंवा कसं करायचं, जरी माहीत नसेल तर मी सर्व काही सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा. इथं माझं फरशी पुसून झाली, आता आम्ही चाललेलो आहे पूजा करण्यासाठी. तर हे जे व्रत आहे ना तर कोणीही करू शकतं, म्हणजे लेडीज जेंट्स कोणीही करतं. तर सकाळच्या पूजेसाठी इथं मी काय काय साहित्य घेतलेले ते तुम्हाला दाखवते. फुलं घेतलेले आहे, बेलाची पानं, त्यानंतर हे धोत्र्याचं फुल आहे, नाही भेटलं तरी चालतं, भेटलं तर चांगलंच आहे. त्यानंतर इथं पंचामृत घेतलेलं आहे, भस्म घेतलेलं आहे, दूध पाणी घेतलेलं आहे, त्यानंतर धूप अगरबत्ती घेतलेली आहे, त्यानंतर प्रसादासाठी फ्रूट घ्यायचे आहे आणि पाणी घरूनच घेऊन जायचं, मंदिरातलं पाणी नाही घ्यायचं. पण इथं काय झालं ना तर पिल्लूने आधी टाकलं होतं, त्यामुळे थोडंसं पाणी मला कमी आणि एकच तांब्या भरून मी घेऊन गेले होते, मग बाकीचं तिथून घेतलं. पण तुम्ही स्वतः पशुपतीचं व्रत करतायत, आपण घरूनच घेऊन जायचं, असं बाकी वेळेस तरी चालतंय, पण ह्या व्रतला आपण घरूनच पाणी घेऊन जायचं आहे पूजेसाठी. तर सर्वात आधी इथं मी आपलं जल अर्पण करायचं, त्यानंतर पंचामृत, त्यानंतर दूध आणि पुन्हा एकदा आपल्याला पाण्याने पाणी अर्पण करायचं आहे. तर अशी पूजा करायची आहे मस्त छान. त्यानंतर मग आपल्याला धूप अष्टीगंध महादेवांना लावायचा आहे, भोलेनाथ बाबांना लावायचा आहे. तर इथं मी तेच करते आहे. आणि त्यानंतर आपण बेलाची पानं, त्यानंतर फुलं, जे काही घेऊन गेलो असेल फळं वगैरे हे तर ते अर्पण करायचं आहे, त्याची पूजा करायची आहे. आणि मेन म्हणजे बेलाची पानं सोमवारी तोडायची नाही, कधी कधी इथं भेटतात, कधी कधी भेटत नाही, त्यामुळे सांगते तिथं मंदिरामध्ये पण झाड आहे, पण सोमवारी तोडायला चालत नाही, आपण आदल्या दिवशीच तोडून ठेवायची, त्या दिवशी अजिबात तोडायची नाही.
तर इथं त्यानंतर फुलं अर्पण करायची आणि मस्त छान अशी पूजा करायची आहे. आणि महादेवांना कधीही कुंकू हळद काही अर्पण करायचं नाही, त्यांना फक्त भस्म अष्टीगंध गुलाल हे चालतं. तर इथं मी आता धूप अगरबत्ती लावते. तर पिल्लूला लावायचं होतं, तर गोकर्णाचं फूल त्या आजीने आणलेलं होतं, तर ते दिलं आहे त्याला, पण त्याने दिलं माझ्या मांडीवर ठेवून मला अगरबत्ती लावेपर्यंत. तर हा व्हिडिओ जो आहे ना माझा पहिला सोमवारचा आहे आणि लास्ट म्हणजे भरपूर दिवसांचा शूट करून ठेवला, पण इकडे तिकडे जाण्यात फिरण्यामध्ये वेळ नाही भेटला मला एडिट करण्यासाठी, तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी. आणि लास्ट सोमवारी कसं करायचं ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे पुढच्या व्हिडिओत, करेन लवकरच का लास्टच्या म्हणजे पाचव्या सोमवारी कसं करायचं काय करायचं. तर आपल्याला हे 5 सोमवार करायचे असतात. जर आपली एखादी इच्छा असेल खूप दिवसांपासून, ती जर पूर्ण होत नसेल तर त्यासाठीही उपवास केले जातात. तुम्हाला आधीच सांगितलं मी, कोणीही करू शकतं, लेडीज जेंट्स कुणाला ज्याला करायचे ते करू शकतात, सोबतही करू शकतात. पण इथं मी फक्त मी एकटी करते आहे, पिल्लूचे बाबा नाही करणार. तर इथं संध्याकाळी पहिल्या सोमवारी आपण जो प्रसाद घेऊन जातो ना तोच प्रसाद पाचही सोमवारी घेऊन जायचा, एकच घेऊन जायचा आहे, अजिबात वेगवेगळं घेऊन जायचं नाही आहे. आणि त्यानंतर इथं मी रवा भाजून घेतला, मी शिराच घेऊन जाणार आहे आपल्या रव्याचा. त्यानंतर कढईमध्ये तूप टाकलं, त्यानंतर बदाम काजू टाकले, छान परतून घेतलं, पाणी टाकलं आणि रवा भाजून घेतलेला होता तो टाकला आणि छान मस्त शिरा बनवून घेते. थोडंसं तूप जास्त टाकायचं म्हणजे छान होतो. तर इथं शिरा छान शिजून घेते आणि त्यानंतर मग त्यामध्ये साखर टाकली आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मस्त आपला जो शिरा आहे ना तो तयार झालेला आहे. आणि तुम्हाला तिकडे ताटामध्ये दिवे दिसत असेल तर इथं मी कणकेचे दिवे केलेले आहे 6. तर तुम्ही कणकेचेही करू शकतात किंवा आपले मातीचे असतात तेही घेऊन जाऊ शकतात किंवा स्टीलचे, तुम्हाला जे घेऊन जायचे ते घेऊन जाऊ शकतात. पण आपल्याला ते दिवे नेल्यानंतर तिथंच ठेवून यायचे आहे. म्हणजे 6 दिवे केलेले आहे मी, तर 5 दिवे तिथं प्रज्वलित करायचे आहे संध्याकाळची पूजा करायला जाताना, आणि एक दिवा आपण रिटर्न घेऊन यायचा आहे. ते का ते पुढे मी सांगतेच. आणि ही पूजा जी आहे ना आपल्याला प्रदोष काळात करायची आहे, म्हणजे संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर करायची आहे. तर म्हणजे जे ताट आपण सकाळी पूजेसाठी घेऊन गेलो होतो ना तेच ताट आपल्याला संध्याकाळी पूजेसाठी घेऊन जायचं आहे. तर इथं मी शिरा प्लेटमध्ये काढून घेतला, त्यावरती थोडंसं खोबरं किसून टाकते, म्हणजे छान लुक येईल आणि प्रसादही मस्त तयार होईल. तिथं प्रसाद तयार करून झालेला आहे. आणि संध्याकाळी पाणी वगैरे काही घेऊन जात नाही, फक्त प्रसादावरती फिरवायला घेऊन जाते, कारण संध्याकाळी काही पूजा करू देत नाही गुरुजी पण. आणि असंही 7 नंतर महादेवाच्या मंदिरामध्ये जातही नाही संध्याकाळच्या वेळेस, आणि सकाळीच पूजा करता येते. इथं तरी 12 वाजेपर्यंत चालू असतं, पण मग महादेवांची पूजा 9 वाजेपर्यंतच करायला पाहिजे, पण कधी कधी होतं मागे पुढे असं. तर इथं मस्त मी ताट तयार करून घेतलेलं आहे, दिवे, त्यानंतर प्रसाद, फुलं घेतलेले आहे, अगरबत्ती घेतलेली आहे, अष्टीगंध आणि भस्म घेतलेला आहे आणि पाणी घ्यायचं आहे आणि तांदूळ घ्यायचे आहे महादेवांना अर्पण करण्यासाठी.
तर हे सगळं मी इथं आता घेतलेलं आहे. प्रसाद जे होतं त्यावरती प्लेट घेतली आणि त्यावरती मग आता आपलं जे असतं कपडा वगैरे टाकून ताटावरती घेऊन जायचं आणि त्यानंतर इथं मग संध्याकाळची पूजा करते. शक्यतो व्हिडिओ काढायला वेळ नसतो, पण आज काढला होता मी, म्हणलं तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी. तर इथं सगळ्यात आधी गेल्यानंतर महादेवांना भस्म, त्यानंतर अष्टीगंध लावायचा, फुलं अर्पण करायची. आणि बघा तुम्हाला मी म्हटलं होतं की संध्याकाळी आपल्याला म्हणजे पाणी वगैरे बेलपत्र वगैरे ते नाही म्हणजे अर्पण करतायत, पूजा नाही करतायत. आणि पूजेमध्ये जर पांढरी फुलं पाहिजे, कारण महादेवांना पांढरी फुलं जास्त आवडतात त्यामुळे. आणि इथं जे आहेत आपण 6 दिवे घेऊन जातो ना, तर 5 दिवे तिथं प्रज्वलित करायचे आणि 6वा दिवा आपण रिटर्न घरी घेऊन यायचा आहे. तर इथं मी आता दिवे लावते आहे. तर तुपाचे मी इथं दिवे बनवलेले आहे घीचे. त्यानंतर काय करायचे, तर 5 दिवे लावायचे आणि एक दिवा आपल्या ताटामध्ये ठेवून घरी घेऊन यायचा आहे. तर ते कसं तुपाचे असल्यामुळे लवकर लागलं जात नाही. आणि भोलेनाथांना इथं आपल्याला प्रार्थना करायची आहे, जी आपली इच्छा पूर्ण होत नसते खूप दिवसापासून, तर ती इथं प्रार्थना करायची आहे, आपल्या मनातील इच्छा सांगायची आहे आणि मनोभावे इथं पूजा करायची आहे. तर त्यानंतर इथं मी अगरबत्ती संध्याकाळी पण तुम्हाला म्हटलं घेऊन गेलं तर धूप अगरबत्ती घेऊन जायचं. आणि असंही आम्ही म्हटलं आता हे उपवास चालू म्हणूनच नाही, असंही महादेवाच्या मंदिरामध्ये आम्ही जातच असतो. आणि तुम्हाला माहीतच आहे भोलेनाथ हे सर्व देवांचे देव आहेत, त्यामुळे आणि आपले आपण म्हणतो ही देवांचे देव महादेव, तर असं हे आहे. तर भोले बाबांची पूजा ही मनोभावे करायची असते आणि कधी कोणतीही शंका मनात ठेवायची नाही. आपली जी इच्छा असेल पूर्ण होत नसेल तिथं ती सांगायची. आणि जेव्हा आपण पूजा करायला जातो सकाळ संध्याकाळ ती भोलेबाबांना सांगायची आणि मस्त छान इथं पूजा करायची. तर इथं प्रसादाच्या तिथं पाणी फिरवायचं आहे. त्यानंतर इथं मी जल होतं ते घेतलेलं आहे. त्यानंतर प्रसाद आपला हा जो आहे ना, तर तो त्याचे 3 भाग करायचे आहे. 2 भाग तिथं ठेवायचे महादेवाजवळ आणि एक भाग घरी घेऊन यायचा आहे. तिथं मस्त छान आमची पूजा झाली. तो प्रसाद घेऊन गेले ते काजूंचा, तर तो मंदिरामध्ये द्यायचं तर म्हणून नेलं होतं. तर ह्या पूजेमध्ये त्याचा म्हणजे असं काही नाही का ते घेऊन जायचे, नाही तर तुम्हाला वाटेल गोड दाणे आहे म्हणून, असं काही नाही. तर बघा इथं पिल्लूही मस्त छान पूजा करतो, मुलांवरती पण छान संस्कार होतात आणि त्यालाही कळतं. तर तो पण म्हणतो चल आई बाप्पा करायला मंदिरामध्ये रोज सकाळी. तर इथं पूजा मस्त झाली. त्यानंतर मी तुम्हाला म्हटलं ना, तर प्रसाद जो आहे ना तो इथं 3 भाग करून 2 भाग तिथे काढून ठेवायचे आणि एक भाग घरी घेऊन यायचा आहे. आणि तो प्रसाद कुणालाही द्यायचा नाही. आपण उपवास करतोय तर जे उपवास करतो त्यांनीच खायचा. म्हणजे आता मी उपवास करते तो मीच तो प्रसाद खाणार, कुणालाच द्यायचा नाही, घरातल्यांनाही नाही आणि कुणालाच नाही. इथं मस्त छान पूजा केली. त्यानंतर मग काही 1-2 फोटो काढले होते पिल्लूचे आणि माझे. आम्ही तिघंही गेलो होतो, तर मस्त छान दर्शन घेतलं. त्यानंतर आरती पण होती, त्या आरती पण चालू करायची होती, तर आधीच गेलेलो होतो आम्ही. तर बघा संध्याकाळच्या वेळेस असं असतं मंदिरामध्ये.
सर्वभक्ताधिक
आणि घरी आल्यानंतर जो एक दिवा आपण तसाच आणलेला होता तो दरवाजामध्ये उजव्या हाताला लावायचा आहे. आणि बघा, हा प्रसाद जो होता तो आणलेला तिसरा भाग तो स्वतःच खायचा आहे, कोणाला द्यायचा नाही. आणि बाकीचा प्रसाद होता तो मंदिरामध्ये दिलेला होता तो. तसंही पशुपतीचं व्रत आहे. तर आपले जे देव आहे, देवांचे देव महादेव यांचंच आहे हे पशुपती व्रत. आणि आपली खूप दिवसांची इच्छा जर पूर्ण होत नसेल तर ते हे व्रत केले तर ती इच्छाही पूर्ण होते. तर तुम्ही कधी केले का नक्की कमेंट करून सांगा आणि नसेल केले तर नक्की करा. खरंच हे सत्य आहे, खूप जणांना अनुभव पण आलेला आहे. तर नक्की करून बघा आणि कसं वाटलं तेही कमेंट करून सांगा. धन्यवाद, बाय.